नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मेथीपासून खमंग खुसखुशीत पदार्थ बनवणार आहोत. सारखं सारखं तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा आलेला असेल तर हा पदार्थ एकदा नक्की बनवून बघा, सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. या इथं फ्रेश एक मेथीची गड्डी घेतलेली आहे. ही गड्डी आपल्याला सुरुवातीला नीट करून घ्यायची आहे. मेथी नीट करत असताना मेथीची पानं पानं आणि जे कोवळे देठ आहेत ते इथं आपल्याला हा खुसखुशीत पदार्थ बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. याच पद्धतीने ही मेथीची गड्डी आहे ती मी नीट करून घेते. या इथं मी अर्धी मेथीची गड्डी नीट करून घेतलेली आहे. मेथीची गड्डी फारच मोठी असल्यामुळे या ठिकाणी या रेसिपीसाठी मी अर्धी मेथीची गड्डी वापरणार आहे. ही मेथी मी स्वच्छ पाण्याने धुवून घेत आहे. या ठिकाणी मेथी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. त्याच्यामधलं पाणी आहे ते पूर्णपणे नितळून गेलेलं आहे. आता ही मेथी आपल्याला चाकूने या पद्धतीने कट करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी अर्धी मेथीची गड्डी घेतलेली आहे. ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर दोन बॅचेसमध्ये अशा पद्धतीने चाकूने चिरून घेत आहे. थंडीचे दिवस आहेत आणि मार्केटमध्ये भरपूर प्रमाणात फ्रेश भाज्या आलेल्या आहेत. अशा वेळेस तुम्ही हा भन्नाट नाश्त्याचा पदार्थ नक्कीच बनवू शकता. याच पद्धतीने उरलेली सर्व मेथी आहे ती मी चिरून घेणार आहे. या ठिकाणी सर्व मेथीची भाजी छान अशी चिरून झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर यामध्ये दोन मोठे उभे चिरलेले कांदे घालते. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची, एक चमचा हिरवी मिरची पेस्ट घालायची, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा लाल मिर्च पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा या ठिकाणी ओवा घेतलेला आहे तो हाताने क्रश करून घालत आहे. एक चमचा पांढरे तीळ घालत आहे. या ठिकाणी एक चमचा बडीशेप घेतलेली आहे, आबडधोबड अशा प्रकारे ती बारीक करून घेतलेली आहे. एक चमचा इथं धने घेतलेले आहेत हाताने क्रश करून. दोन चमचे तांदळाचं पीठ घालूयात. चवीकरता मीठ घालायचं आहे आणि हे मसाले या भाजीमध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हा पदार्थ बनवण्यासाठी मेथीच्या भाजीची क्वांटिटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालणार आहोत. तर एका कपाने मोजून मी एक कप भरून इतकं बेसन पीठ इथं घेतलेलं आहे. सुरुवातीला अर्धा कप बेसन पीठ मी यामध्ये घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेत आहे. पाण्याचा वापर न करता हे बेसन पीठ दोन बॅचेसमध्ये या भाजीमध्ये हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी घालण्याची अजिबात आवश्यकता नाही, कारण भाजीमध्ये मॉइश्चर असतं. त्याचबरोबर आपण मीठ देखील यामध्ये घातलेलं आहे. मिठामुळे या मिश्रणाला थोडंसं पाणी सुट पाण्याचा वापर न करता हे मिश्रण अशा पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण थोडंसं मऊसर करण्यासाठी अगदी दोन ते तीन चमचे इतकं पाणी मी या ठिकाणी हातावरती घेतलं आणि हा गोळा आहे तो पुन्हा एकदा व्यवस्थित असा मळून घेते. या ठिकाणी मी हे पीठ आहे ते व्यवस्थित असं मऊसर मळून घेतलेलं आहे. जास्त पातळ नको, अगदी घट्टसर अशा प्रकारचं हे पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे.
आता एका हातावरती आपल्याला लिंबाच्या आकाराचं पीठ घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने याचा वडा बनवून घ्यायचा आहे. वडा बनवत असताना तो थोडासा पसरटसर बनवत आहे. कडेने क्रॅक जात असेल तर कडेने तुम्ही अशा पद्धतीने त्याला सेट करून घेऊ शकता. तर या पद्धतीने अगदी छान असा आपल्याला इथं वडा बनवून घ्यायचा आहे. एक वडा बनवून तयार झालेला आहे, एका प्लेटमध्ये ठेवून देते आणि याच पद्धतीने दुसरा देखील वडा मी बनवून घेत आहे. पीठ अगदी परफेक्ट बनवून तयार झालेला आहे, त्यामुळे हा वडा आहे तो अगदी इझिली बनत आहे. या पद्धतीने दुसरा देखील वडा मी तुम्हाला बनवून दाखवलेला आहे. उरलेले सर्व वडे आहेत ते मी याच पद्धतीने बनवून घेते. तयार मिश्रणामध्ये किंवा तयार पिठामध्ये जवळपास नऊ ते दहा वडे बनवून तयार झालेले आहेत. या प्लेटमध्ये जवळपास सात वडे बसलेले आहेत. सर्व वडे बनवून झालेले आहेत. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आपण हे वडे तळण्यासाठी घालूयात. सुरुवातीला तेल मीडियम फ्लेमवरती गरम करून घ्यायचं आहे, कडकडीत असं. त्यानंतर गॅसची फ्लेम अगदी लो टू मीडियम ठेवायची आणि हे वडे या तेलामध्ये अगदी कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तेल जास्तही कडकडीत गरम नको, नाहीतर वड्यांचा रंग आहे तो लगेच बदलला जातो आणि आतल्या बाजूने वडे कच्चे राहतात. त्यामुळे अगदी लो टू मीडियम गॅसवरती हे वडे छान असे क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वडे एका बाजूने थोडेसे फ्राय झाले की आपण दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचे आहेत. अलटून पलटून याच पद्धतीने हे वडे दोन्ही बाजूने छान असे तळून घ्यायचे आहेत. या इथं वडे तळत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तेलामध्ये काही बुडबुडे निघत होते जास्तीचे, ते देखील कमी झालेले आहेत. वडे तळत आले की तेलामध्ये जे बुडबुडे निघत आहेत ते पूर्णपणे कमी होतात आणि वड्यांना रंग देखील छान येतो, अगदी क्रिस्पी असा. त्यानंतर असं समजायचं की आपले वडे छान असे तळून तयार आहेत. इथं वडे मस्त असे तळून झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये बाजूला काढून घेते. याच पद्धतीने मी उरलेले सर्व वडे आहेत ते तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता वड्यांना रंग काय सुरेख आलेला आहे. या ठिकाणी चार वडे मी तळून घेतलेले आहेत. ज्यावेळेस आपण हे वडे खाणार आहोत त्याच वेळेस तळून खायचे, अगदी छान लागतात, चवीला भन्नाट लागतात गरमागरम हे वडे. कधी कधी आपल्याला चटपटीत असं खावंसं वाटतं, अशा वेळेस तुम्ही हे methi vade एकदा नक्की बनवून बघा, चवीला भन्नाट लागतात आणि सारखं सारखं तीच तीच मेथीची भाजी खायचा कंटाळा आलेला असेल तर अशा वेळेस तुम्ही ही मेथीचे वडे एकदा नक्की बनवून बघा. लहान मुलं देखील आवडीने मागून मागून हे वडे खातात अशी, अशी खात्री आहे. तर या ठिकाणी बघा तुम्ही अगदी क्रिस्पी अशा प्रकारचा हा वडा बनवून तयार झालेला आहे.
हा वडा एक तुम्हाला मी तोडून दाखवते. आतल्या बाजूने देखील अतिशय क्रिस्पी असा हा वडा तयार झालेला आहे. चवीला भन्नाट लागणारा हा methi Vada तुम्ही देखील एकदा नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूपच आवडेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.